मोठी बातमी आपल्यामध्ये आपल्यासमोर येते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रा नारायण राणे यांनी बुधवारी अहमदाबादमध्ये अमित शहांची भेट घेतल्याची चर्चा सुरू झाल्यामुळे काँग्रेसमध्ये राजकीय भूकंपाची शक्यता झालेली आहे. राणेंनी शहांची भेट घेतली त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा अहमदाबादमध्ये होते. हा निव्वळ योगायोग असू शकत नाही. राणेंची काँग्रेसमधली नाराजी ही काही लपून राहिलेली नाहीये. त्यातून त्यांच्या भाजप प्रवेशाची चर्चाही जोर धरत होती आणि असं असतानाच गेल्या आठवड्यामध्ये त्यांनी दिल्लीत जाऊन राहुल गांधींची भेट घेतली होती आणि आता अमित शहांची भेट घेतल्याच्या चर्चेमुळे राज्यात अनेक घडामोडींची शक्यता सांगितली जाते. दरम्यान राणेंच्या निर्णयानं अनेकांची आयुष्य ही बनणार आहेत आणि काहींची आयुष्य ही बिघडणार आहेत असं सूचक वक्तव्य गेल्या आठवड्यामध्ये नारायण राणेंचे पुत्र आमदार नितेश राणे यांनी केलं होतं. त्यामुळे आता काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष राहिलं आहे. आपण बघतोय की आत्ताची सगळ्यात मोठी बातमी म्हणून जर आपण बघितलं तर नारायण राणे आणि अमित शहा यांची काल जी भेट झाली आहे त्यामुळे काँग्रेसमध्ये भूकंपाचे संकेत मिळत आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशन काळातही राणेंच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू होती. त्यावेळी आपण कुठल्याही पक्षात जाणार नसून अशा वावड्या काँग्रेसकडूनच पसरवल्या जात असल्याचा आरोप राणेंनी केला होता. त्यामुळे राणे काय म्हणाले त्यावेळी नेमकं पाहूयात.
मी कोणताही निर्णय कोणत्याही पक्षात जाण्याचा घेतलेला नाही. कोणत्याही पक्षाचा नेता मला येऊन भेटलेला नाही, या विषयावर चर्चाही नाही आहे. गेले पंधरा दिवस ही अफवा सर्वत्र पसरत आहेत. या बातम्या पेरण्यामागे काँग्रेसचेच काही लोक हे षडयंत्र करत आहेत असं माझं म्हणणं आहे.
आपले प्रिन्सिपल कॉरस्पॉन्डंट पंकज दळवी आत्ता आपल्याबरोबर आहेत. पंकज, एकूणच रा नारायण राणे हे भाजपमध्ये प्रवेश करणार याची चर्चा होती. नारायण राणे काँग्रेसमध्ये नाराज आहेत हेही राणेंनी कधीही लपवलं नाही आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर नारायण राणेंची काल जी अमित शहांबरोबर चर्चा झाली अशी एक चर्चा होती आहे आणि या चर्चेच्या दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा अहमदाबादमध्ये होते. हा काही निव्वळ योगायोग असू शकत नाही. काय तू या याबाबतचा सगळा तपशील देशील देशील आणि यामुळे राजकारणामध्ये कोणती अशी मोठी उलथापालथ घड घडू शकते, काय संकेत मिळतात याचे?
सुहास, जसं तुम्ही म्हणालात तसं की कुठलाही हा योगायोग असू शकत नाही. निश्चितच नारायण राणे, नितेश राणे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पक्षाचे भाजपाचे राष्ट्र
पंकज दळवी यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे, पण आपण पुन्हा त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करू. पण आत्ताची जी सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय की नारायण राणे आणि अमित शहा यांची काल अहमदाबादमध्ये भेट झाली अशी चर्चा आहे आणि या भेटीच्या दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा अहमदाबादमध्ये होते. हा केवळ निव्वळ निव्वळ योगायोग निश्चित असू शकत नाही, यामागे सुद्धा काही संकेत आहेत. पण एकूणच नारायण राणे यांच्या अमित शहांच्या या भेटीमुळे काँग्रेसमध्ये मात्र राजकीय भूकंपाचे संकेत मिळत आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुद्धा अनेक घडामोडी, अनेक बदल होऊ शकतात, राजकारणाला एक वेगळं वळण लागू शकतं अशा पद्धतीचं देखील चर्चा सुरू आहे. आपण ही सगळ्यात मोठी बातमी बघतोय. अर्थात नारायण राणे हे काँग्रेसमध्ये गेली काही दिवस नाराज होते, हा सूर होता. पुन्हा पंकज दळवी यांच्याबरोबर आपला संपर्क झालाय. पंकज, काय सांगशील?
सुहास, ज्या पद्धतीने <clears throat> तुम्ही म्हणालात की नारायण राणे, नितेश राणे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पक्षाचे भाजपचे प्रमुख अमित शहा हे एकत्र अहमदाबाद या शहरात असणं हा निव्वळ योगायोग असू शकत नाही. नक्कीच तसं वाटतंय, हा योगायोग असू शकत नाहीये. मी स्वतः नितेश राणे यांच्याशी बोललो. नितेश राणे यांनी या बातमीचं अर्थातच खंडन केलेलं आहे की अशा पद्धतीची कुठलीही भेट झाली नाही. जर का अशी राजकीय भेट आम्हाला घ्यायची असती तर आम्ही गुप्तता पाळून एखाद्या चार्टर फ्लाईटने तिकडे गेलो असतो, खाजगी विमानाने गेलो असतो. जाहीरपणे सार्वजनिकरित्या एका खाजगी कंपनीचं विमान पकडून आम्ही तिथे गेलो नसतो. दुसऱ्या दिवशी आज मुंबईत आल्यावरती आम्हाला बातम्यांच्या माध्यमातून कळलं की अशा पद्धतीने मुख्यमंत्री आणि अमित शहा हे काल अहमदाबादमध्ये होते. आम्ही आमचं जे मेडिकल कॉलेज कोकणामध्ये आम्ही बांधतोय तिकडची काही इक्विपमेंट्स आहेत जी फक्त अहमदाबाद आणि त्या भागात मिळतात, ती इक्विपमेंट घेण्यासंदर्भातली बोलणी करण्यासाठी आम्ही तिथं गेलो होतो असं नितेश राणे यांचं म्हणणं. उगीच अफवा पसरवल्या जात आहेत असंही नितेश राणेंनी बोलताना सांगितलं. पण सुहास, ज्या पद्धतीने या घडामोडी घडतायत, नारायण राणेंचं अर्थसंकल्पीय अधिवेशनातलं विधान ऐकलं, नितेश राणे यांनी मध्ये दिलेलं विधान आपण काय आहे ते प्रेक्षकांना दाखवलं, याच्यावरनं नक्कीच राजकीय संदर्भ जे आहेत ते जोडले गेलेले आहेत. नारायण राणे मधल्या काळात जाऊन राहुल गांधी यांना भेटून आले. अशोक चव्हाण प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्या विरोधात थेट नाराजी नारायण राणेंची आहे. नारायण राणे यांच्या अशोक चव्हाण यांचे पक्षांतर्गत विरोधकांची मोळी बांधतायत, म्हणून संघर्ष यात्रेला सुद्धा तितक्या सक्षमतेने किंवा तितक्या प्रखरतेने अशोक चव्हाण यांच्या विरोधी गटातले नेते जे आहेत ते सहभागी झाले नाहीत. त्यामुळे कुठेतरी काँग्रेस अंतर्गत नाराजी आहे. नारायण राणे या नाराजीला एकत्र जे आहे ते तोंड फोडून त्यांची मोळी बांधून काही वेगळा निर्णय घेऊन राजकीय भूकंप करतील का हा प्रश्न विचारला जातोय. शक्यता कुठलीही नाकारता येत नाही, कारण सातत्याने नारायण राणेचं मध्ये एकदा दिल्लीला जाणं, पुन्हा दिल्लीला जाणं.
नाही नाही अगदी अगदी बरोबर आहे पंकज, तू म्हणतोस ते की शक्यता कोणतीही नाकारली जाऊ शकत नाही. पंकज, तू दिलेल्या या सगळ्या माहितीबद्दल धन्यवाद.
आपण बघतोय की नारायण राणे आणि अमित शहा यांच्या भेटीचं मात्र नितेश राणे यांनी खंडन केलेलं आहे. ते म्हणतायत अशा पद्धतीची कोणतीही भेट झाली नाही आहे. दरम्यान कोकणातील मेडिकल कॉलेजसाठी लागणाऱ्या उपकरणांसाठी अहमदाबादला आम्ही गेलो होतो असं स्पष्टीकरण आमदार आणि राणेंचे पुत्र नितेश राणे यांनी दिलेलं आहे. अहमदाबादचा दौरा हा खाजगी होता, राजकीय गुप्तता पाळायची असती तर खाजगी फ्लाईटनं आम्ही गेलो होतो गेलो असतो असंही नितेश राणे यांनी स्पष्ट केलेलं आहे. दरम्यान अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अहमदाबादला असल्याचं आम्हालाच बातम्यांमधून कळत आहे आणि आपली कुणाशीही भेट झाली नाही असं नितेश राणेंनी महाराष्ट्र वनशी बोलताना सांगितलेलं आहे.